सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार भक्तांनो, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज कोजागिरी पौर्णिमा आहे. बघा, कोजागिरी पौर्णिमा ही अत्यंत प्रभावी आणि सर्वात महत्त्वाची पौर्णिमा मानली जाते, कारण याच पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीचा उगम हा समुद्र मंथनातून झाला होता. त्यामुळे बघा, पौर्णिमा तिथी ही लक्ष्मीसाठी समर्पित असते आणि कोजागिरी पौर्णिमा ही माता लक्ष्मीची जन्मतिथी म्हणून ओळखली जाते. या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान श्री विष्णू हे स्वर्गलोकावरून पृथ्वी तलावरती येत असतात आणि जे भक्त त्यांची सेवा, आराधना, उपाय, मंत्र, स्तोत्र, जप, तप करत असतात तर त्यांच्यावरती ते प्रसन्न होतात. त्या सेवेतून, त्या उपायातून ते भक्त जे काही मागतात ते माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू हे त्या भक्तांना प्रदान करतात. म्हणून शक्यतो बघा, संध्याकाळ म्हणजे संध्याकाळचा जो अंधार पडतो 7-8 नंतर ते 12 पर्यंत लोक जे आहेत ते जागरण करतात, जागतात, कारण भगवान श्री विष्णू आणि माता लक्ष्मी हे याच वेळामध्ये आपल्या अवतीभोवती फिरत असतात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच पौर्णिमा तिथीचा एक सर्वात प्रभावी उपाय सांगणार आहे. आज रात्री 11 ते 12 या दरम्यान आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. बघा, हा एक मंत्र आणि त्याच्यासोबत हा उपाय तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करेल, तुम्हाला जे काही हवं आहे ते प्राप्त करेल. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे हा जो उपाय आहे हा उपाय आपल्याला गुप्तपणे करायचा आहे, कुणालाही सांगायचं नाहीये. कधीही कुठलाही उपाय करत असताना तो स्वतःपुरतीच ठेवला आणि जर तो उपाय सक्सेस झाला, पूर्ण झाला आणि त्याच्यानंतरच तो दुसऱ्यांना सांगितला, लक्षात ठेवा, तरच तो उपाय फळीत जातो. बरेच लोक काय करतात, उपाय करण्याच्या अगोदरच मी हे करणार आहे, मी हे करत आहे, जेव्हा आपण सांगून मोकळं होतो तेव्हा तो उपाय आपल्याला लागत नाही. त्यामुळे हा उपाय तुम्हाला गुप्तपणे करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे पांढऱ्या रंगाचा कागद. आपला जो ड्रॉइंगचा कागद असतो तो घ्या. तुमच्या घरात एखादी वही असेल तुम्ही त्या वहीचा कागद घेतला तरीही चालेल. एक छोटासा कागद घ्यायचा आहे आणि त्या कागदावर आपली इच्छा लिहायची आहे. जी पण इच्छा असेल ती, नोकरी, व्यवसाय, उद्योग, व्यापार, जे पण तुम्हाला हवं असेल ते. पण ते लिहित असताना तुम्हाला त्याच्यावर ते पॉझिटिव्हिटीने लिहायचं आहे. समजा मी नोकरीसाठी आज ही रेमेडी करणार आहे तर तुम्हाला तिथे लिहायचं आहे मला खूप चांगली नोकरी मिळाली आहे. तुम्ही धनप्राप्तीसाठी करत आहात तर तुम्हाला लिहायचं आहे माझ्याकडे खूप पैसा आहे आणि माझ्याकडे धन हे खेचून येत आहे. समजा तुम्ही करताय स्वतःची गाडी घेण्यासाठी, माझी हक्काची स्वतःची गाडी मी खरेदी केली आहे. व्यवसाय वाढीसाठी माझा व्यवसाय अत्यंत चांगल्या पद्धतीने वाढलेला आहे आणि मला चांगला नफा मिळत आहे. जी पण इच्छा असेल ती पॉझिटिव्ह वेमध्ये तुम्हाला तिथे लिहायची आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला 51 तांदळाचे दाणे घ्यायचे आहेत. किती? 51. हा उपाय तुम्हाला देवघराच्या समोर बसून, जिथे माता लक्ष्मीची मूर्ती किंवा माता लक्ष्मीचा फोटो असेल तिथे बसून करायचा आहे. आता इच्छा लिहिल्यानंतर हा कागद तुम्हाला माता लक्ष्मीच्या समोर ठेवायचा आहे. छोटासाच कागद घ्या. इच्छा लिहिल्यानंतर हा कागद माता लक्ष्मीच्या समोर ठेवायचा आणि आपण जे 51 तांदळाचे दाणे घेतलेले आहेत त्यातील पहिला तांदळाचा दाणा आपल्या उजव्या हातात घ्यायचा. तांदळाचा दाणा आपल्या उजव्या हातात घेऊन हाताची मूठ बंद करायची. अत्यंत साधा मंत्र सांगतीये, ओम लक्ष्मी नारायणाय नमः. ओम लक्ष्मी नारायणाय नमः, ज्यामध्ये लक्ष्मीचाही नाव आहे आणि त्यामध्येच नारायण भगवान श्री विष्णू यांचं सुद्धा नाव आहे. दोघांचाही उच्चार केल्याने, या मंत्रात दोघांचाही उच्चार केल्याने माता लक्ष्मी आणि भगवान श्री विष्णू यांची एकत्रित कृपा तुमच्यावर प्राप्त होईल. ओम लक्ष्मी नारायणाय नमः हा मंत्र म्हणायचा आणि हा अभिमंत्रित केलेला तांदळाचा दाणा त्या इच्छेवरती अर्पण करायचा. पुन्हा दुसरा तांदळाचा दाणा घ्यायचा, पुन्हा अभिमंत्रित करून हा तांदळाचा दाणा तिथे अर्पण करायचा. मग आपण घेतलेले जे 51चे 51 तांदळाचे दाणे आहेत ते सगळेच एक एक करत अभिमंत्रित करत ते कागदावर ठेवायचे आहेत. त्याच्यानंतर या कागदाची पुडी करायची आहे. छोटीशी चौकोनी घडी करा, जशी जमेल तशी घडी करा. आणि आता ही पुडी उचलून चंद्राच्या प्रकाशात घेऊन जा. जिथे चंद्राचा प्रकाश येतोय, चंद्राची किरणे येत आहेत त्या ठिकाणी ही पुडी घेऊन जा. आता चंद्राच्या प्रकाशामध्ये तुम्हाला इच्छापूर्तीची आणि त्यामध्ये तांदूळ घालून अभिमंत्रित केलेली ही पुडी तुम्हाला ठेवायची आहे. 1 तास 15 मिनटं, फार फार 10 मिनटं तुम्ही ठेवली तरीही चालेल. त्याच्यानंतर ही पुडी तिथून काढायची आहे आणि तुम्हाला तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ ठेवायची आहे. जोपर्यंत तुमची ती इच्छा पूर्ण होत नाहीये तोपर्यंत ती पुडी तुम्हाला तुमच्याच जवळ ठेवून द्यायची आहे. मग हा उपाय केल्यानंतर तुम्हाला सांगते, पुढची पौर्णिमा येण्याच्या आत तुमची कितीही कठीण असणारी इच्छा ही पूर्ण होईल. आता मी तुम्हाला दुसरा उपाय सांगणार आहे. दुसऱ्या उपायासाठी तुम्हाला दूध लागणार आहे. एक छोटी प्लेट घेऊ शकता, वाटी घेऊ शकता, छोटं पातेलं घेऊ शकता किंवा एखादी प्लेट पण, भांडं एखादं चालेल. त्यामध्ये दूध घालायचं आहे. दूध घालायचं, जर केशर असेल, नसेल तर नका, पण जर असेल तर 2 ते 4 केशराच्या काड्या घालायच्या आहेत. आता हे दूध तुम्हाला चंद्राच्या प्रकाशात ठेवायचं आहे. जिथे चंद्राचा प्रकाश येईल त्या प्रकाशात हे दूध तुम्हाला एक 5 मिनिटं ठेवायचं आहे. ठेवल्यानंतर त्या दुधामध्ये आपली प्रतिमा बघायची आहे. स्वतःचा आपला फेस त्या दुधामध्ये बघायचा आहे. आपली आपली जी काही इच्छा असेल ती त्या दुधामध्ये सांगायची आहे. ठीक आहे. आपली इच्छा त्या दुधात सांगून झाली की त्याच्यानंतर उजव्या हाताच्या या बोटाने, आपल्या उजव्या हाताचं हे जे बोट आहे त्या बोटाने त्या दुधावर वरच्यावर आपली इच्छा लिहायची. आता इच्छा लिहिल्यानंतर ती काही दिसणार नाही, पण आपण ती लिहिले हे आपल्याला जाणवेल. म्हणून जी काही इच्छा असेल ती उजव्या हाताच्या या बोटाने आपल्याला त्या दुधावरती लिहायची आहे. आणि त्याच्यानंतर हे जे दूध आहे ते तुम्हाला अर्धा ते 1 तास तरी त्या चंद्राच्या प्रकाशात ठेवायचं आहे. उचलायचं नाही, काढायचं नाही, काहीच नाही. अर्धा ते 1 तास पूर्ण झाला की त्याच्यानंतर हे जे दूध आहे ते तुम्हाला तिथून उचलायचं आहे आणि स्वतःला, तुम्ही तुमच्या इच्छेसाठी हा उपाय केला आहे तर हे दूध तुम्हाला स्वतःला प्राशन करायचं आहे, म्हणजे प्यायचं आहे. बघा, हा उपाय केल्यानंतर तुमच्यामध्ये एक सकारात्मकता येईल. जी सतत अडचण किंवा अडथळा त्या इच्छेसाठी येत होता मध्ये, ती अडचण दूर होईल. बघा, असं म्हटलं जातं कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी चंद्राची जी किरणं आहेत तर चंद्राच्या किरणामध्ये अमृत योग, अमृत असतं. आणि जेव्हा ती किरणं दुधामध्ये पडतात किंवा आपण एखादी वस्तू ठेवली तर त्याच्यावरती पडतात, तेव्हा ती जी वस्तू आहे तीसुद्धा अमृत समान होऊन जाते. मग जर तुम्ही इच्छाप्राप्तीचं हे दूध प्राशन केलं, पिलं, तर अगदी ते तुम्हाला अमृत समान होईल, ज्यामुळे तुम्हाला काही व्याधी असतील, रोग असतील तर ते सुद्धा निघून जातील. काही बाधा असतील, कोणाचे काही दोष लागले असतील तर ते सुद्धा तुमच्यातून निघून जातील. आणि तुमच्या ज्या काही अडचणी असतील, ज्यामध्ये अडथळे येत असतील, ते अडथळे दूर होऊन तुमच्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण होतील. बघा, खूप साधा उपाय आहे, आज नक्की करा आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.